Sudhakar Badgujar यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेतलेली आहे. Sudhakar Badgujar हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आहेत. संजय राऊत हे नाशिकमध्ये असतानाच त्यांनी भेट घेतल्यामुळं आता विविध चर्चा सुरू झालेल्या आहेत. संजय राऊत नाशिकच्या दौऱ्यावर असतानाच नाशिकमधील शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते Sudhakar Badgujar यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेतलेली आहे. त्यामुळे विविध चर्चा सुरू झाल्या आहेत.
एक्केचाळीसशे कर्मचाऱ्यांचे रिक्त पदं आहेत, त्यामुळे ते रिक्त पदं लवकर भरावेत, सिंहस्थाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवणे हे महत्त्वाची बाब आहे. काही क्लास वन क्लास टूचे प्रमोशन झाले आहेत, क्लास थ्री क्लास फोरचे प्रमोशन बाकी आहेत, ते प्रमोशन लवकर व्हावेत त्यासाठी आज निवेदन देण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे.
भाऊ, आपण निवेदन दिल्याचं जरी म्हणत असलं तरी या ठिकाणी आज संजय राऊत नाशिकमध्ये आहेत, येथे असताना देखील आपण एकट्याने या ठिकाणी भेट घेतली, त्यांची निवेदन दिलंय.
तेव्हा साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूटचं उद्घाटन आहे आणि त्या उद्घाटनाच्या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी आले होते आणि मी त्यांच्याकडे कालपासून वेळ मागितलेली होती की मला एक पाच मिनिटाची वेळ मिळावी. त्यांनी आज सकाळी मला वेळ दिली, त्या वेळेनुसार मी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो.
आपले.
Zee Chovis Taas.